मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता उद्या 11 वाजता मिळणार. काही सविस्तर माहिती पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओ सुरू करू. पहा शेतकरी मित्रांनो, जूनमध्ये काही हप्ता पडला नाही तर काही लोकांनी जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हप्ता पडेल असे सांगितले होते, तेव्हा आपण हप्ता जाहीर केला नाही. पण आता शेतकरी मित्रांनो, आता अखेर ठोस माहिती आलेली आहे की त्यामुळे या जुलै महिन्यातच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता दिला जाणार आहे. तारीख पण जाहीर झालेली आहे. सोबत नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो मिळणारच आहे. पण अजून एक मोठं गिफ्ट शासनाने शेतकऱ्यांसाठी दिलेलं आहे की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार? हा शेतकरी आता चिंतेत आहेत की कधी मिळणार. नमो शेतकरी योजनेचा या आधी 3 हप्ते जाहीर झालते, पण त्याआधी पहिला, दुसरा, तिसरा हप्ता मिळालता. पण आता जो चौथा हप्ता आहे शेतकरी मित्रांनो, तो कधी मिळणार या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहा, पीएम किसानचा जो 17वा हप्ता गेल्या महिन्यातच 18 जूनला जाहीर करण्यात आला होता. त्याचवेळी महाराष्ट्र शासनाने पण चौथा हप्ता देण्याच आहेत असं जाहीर केलं होतं, पण तो चौथा हप्ता जो आहे तो चौथा हप्ता दिला नाही. शेतकरी मित्रांनो, जे आपल्या काही नमो शेतकरी योजनेत काय प्रॉब्लेम असतील, एक KYC राहिली असेल किंवा लँड सीडिंग प्रॉब्लेम किंवा आधार सीडिंग प्रॉब्लेम असेल तर ते दुरुस्ती करा आणि नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे हा चौथा हप्ताच्या बरोबर जर तुम्हाला काही शेतकरी बांधवांना मिळत नाही तर काही शेतकरी बांधवांना मिळत आहे. कारण की ज्या शेतकरी बांधवांची eKYC राहिली असेल किंवा लँड सीडिंग नोचा प्रॉब्लेम असेल तर तो ठीक करा आणि आपल्याला जो चौथा हप्ता आहे तो मिळणार आहे. जर आपल्याला पीएम किसानचा हप्ता मिळाला नाही तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा पण हप्ता मिळणार नाही. जर आपल्याला पीएम किसानमध्ये काही त्रुटी असेल तर दुरुस्ती करा आणि नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळवा. कारण की पीएम किसानमध्ये काही त्रुटी असेल तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही आपल्याला.
शेतकरी मित्रांनो, लवकरच नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. ही होती महत्त्वाची बातमी. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन झालं नसाल तर एकदा जॉईन व्हा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.